तर मुलांचं झालेलं आहे दिवस सुरू आणि आज संडे मॉर्निंगलाच ऋषांगला खेळायची होती सायकल, तर हेल्मेट विल्मेट घालून तयार झाला आणि इथं संदीप बाबाकडून त्याने अशा पद्धतीने सायकलचे सर्व नट आवळून घेतलेले आहेत, कारण त्याला आज सायकल खेळायची आहे.
डायरेक्ट जोडा असा.
झाली ना सायकल नीट आता? बाबांनी सकाळी सकाळी नीट करून दिली ना. आता थोडा वेळ, 5 मिनटं आता, फक्त 5 मिनटं. तर आज आपण आपल्या किचनमध्ये संडे स्पेशल काय करणार आहोत? तर आज आपण करणार आहोत चिकी, शेंगदाण्याची चिकी. भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगविज्ञानगम्यं वंदे विष्णु भवभयहारं सर्वलोकैकनाथम्. ओम श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्. हरि ओम हरि ओम. गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
होय. या.
ऋग्वेदची आज चाललेली आहे ड्रॉइंग. तर आमच्या ऋग्वेदची ड्रॉइंग खूप छान आहे आणि इथं बॉक्स काढत आहे तो. तर सगळ्या पद्धतीने त्यांनी 3D box काढलेले आहेत. तर आज किचनमध्ये काय आहे आपल्या?
चिकी.
हं?
आईला चिकी करायला लावणार मी.
असं का? शेंगदाण्याची का? तर दर रविवारी मुलांचं काही ना काही स्पेशल असतं. तर आज आहे रविवार आणि आज आहे शेंगदाणा स्पेशल चिकी. आणि आता ऋग्वेद ऋषांगचं आवरलंय, तर माझं अजून आवरायचं आहे. आता ऋग्वेद ऋषांग इथं चित्रकला चालू आहे त्यांची सकाळी सकाळी. आणि मीही आता हे साड्या राहिल्या होत्या माझ्या काही, तर ते केल्या. आणि चला आता आवरते. वाव, छान, सुंदर, मस्त.
बटरफ्लाय.
रविवारच्या दिवशी ऋग्वेद ऋषांकचं नवीन नवीन खेळ सुरूच असतात. तर त्याने बघा डोक्यावर स्पिनर ठेवून फिरवलंय, भिंगवलंय. तर चला तर मैत्रिणींनो, आता जाऊया आपण किचनमध्ये. तर आपल्याला आज करायची आहे गूळ शेंगदाण्याची चिक्की. तर आता पावसाळा सुरू झालेला आहे आणि मुलांना असं आवडतं खायला. तर आता आपण इथं शेंगदाणे भाजून आणि त्याचे टरफलं काढून घेतलेले आहेत आणि गूळ घेतलेला आहे. तर आता हा गूळ आपल्याला साजूक तुपामध्ये छान असा परतवून घ्यायचा आहे. तर आता इथं किचनमध्ये ज्योती करत होती शेंगदाण्याची चिक्की आणि ऋग्वेद शूटिंग घेत होता. तर ही शूटिंग ऋग्वेदनीच घेतलेली आहे पूर्ण. तर छान अशी शूटिंग घेतो ऋग्वेद. आणि आता हा गुळ आपल्याला बराच वेळ परतवून घ्यायचा आहे साजूक तुपामध्ये. तर सारखा हलवत आपल्याला परतवून घ्यायचा आहे.
मस्त चिकी बनलेली आहे.
तर अशा पद्धतीने आपल्याला हा गूळ बराच वेळ असा गावरान तुपामध्ये शिजवून घ्यायचा आहे आणि मग नंतर एका वाटीमध्ये पाणी घेऊन तर आपला गुळाचा पाक कसा झाला आहे हे पाहूया.
त्याच्यात एक शेंगदाणा टाकायचा आहे. एक वाटी
तर पाक एकदम कडक असा झाला पाहिजे, हातात तर गोळी झाली पाहिजे पाकाची, तरच आपला चिकीचा पाक व्यवस्थित झाला असं समजायचं.
चेक करावं लागतो पाक झाला. तर अजून आहे ना हा गूळ आहे ना लूज आहे थोडासा. पाक आपल्याला थोड्या वेळ होऊन द्यायचा. अजून थोडा वेळ होऊ देऊ आपण. आता कर बंद.
फोडणी आलेली आहे.
तर पाक थोडासा अजून कच्चा होता, तर ज्योतीने परत थोड्या वेळ शिजवून घेतला आणि आता तुम्ही पाहू शकता एकदम असा पाक आपला परफेक्ट झालेला आहे.
गोड होते ना? औषध तर लय गोड असेल प्युअर.
पप्पाच्या हाताने सगळं गोडच लागत.
तर आपला चिकीचा पाक एकदम परफेक्ट झालेला आहे आणि आता या पोळपाटावर थोडंसं गावरान तूप टाकून आणि पसरवून घ्यायचं आहे. तर आपल्याला याच्यावरच आता आपल्याला चिकी करून घ्यायची आहे. तर एकदम कडक असा पाक झालेला आहे आणि अशा पद्धतीने एकदम परफेक्ट पाक आपला झाला आहे.
कर बंद. अशी काडी झाली ना समजायचं पाक झाला. आता आपला पाक झालेला आहे. आपण आता करू.
तर चला आता आपण पाकामध्ये टाकूया शेंगदाणे.
बंद कर थोडा वेळ.
तर छान असे टरफलं काढून घेतलेले आहेत या शेंगदाण्याचे.
असं तुमचं मिक्स करून घ्यायचं.
हळूहळू आपण जेव्हा भाजतो नाही शेंगदाणे तर असे कडक असे मस्त होतात आणि मग त्याचे छान असे टरफलं निघतात. तर अशा पद्धतीने आपण पाकामध्ये शेंगदाणे कालवून घेतलंय आणि आता आपण हे पोळपाटावर काढून घेऊया. तर याची छान अशी पोळी लाटून घ्यायची आहे आपल्याला
गरम गरम आहे ना तोपर्यंत असं पसरवून घ्यायचे.
आणि अशा पद्धतीने मस्त असं पसरून घेऊया पोळपाटावर.
तर अशा पद्धतीने चिकी पोळपाटावर पसरवल्यानंतर आपल्याला ओल्या चिकीच्याच अशा रेघा पाडून घ्यायच्या आहेत. तर आपण जेव्हा ओल्या चिकीच्या रेघा पाडून घेतो ना, तर सुकल्यानंतर चिकीच्या वड्या छान अशा निघतात. तर अशा पद्धतीने ही चिकी झालेली आहे तयार, मस्त अशी. वा वा. तर आमच्या ऋग्वेदला खूप गुळातली चिकी आवडते शेंगदाण्याची, आणि ऋषांगला एवढं गोड काय आवडत नाही, पण त्याने थोडंसं खाल्लंय. तर ज्योतीने छान अशी आज संडे स्पेशल बनवलेली आहे शेंगदाण्याची गुळाची चिक्की. तर खूप सुंदर अशी झालेली आहे आणि कडक पण झालेली आहे. तर मस्त. तर या चिक्की खायला. तर अशा पद्धतीने झाली चिक्की आणि संडे स्पेशल ऋग्वेदचा बेत पण झालाय. तर चला तर मग मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मुलांनाही असं सुट्टीच्या दिवशी काहीतरी स्पेशल करून घाला. आपलं Kunku Tikali Kitchen या चॅनलवर भरपूर अशा रेसिपी आम्ही टाकत असतो. रविवारच्या पण स्पेशल अशा रेसिपी आम्ही टाकत असतो. तर या चिकी खायला खूप सुंदर अशी चिकी. वा, मस्त. ना ज्योती घे ना.